नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत सौ कुशावर्ता बेळ्ळेताई आहेत. बेळ्ळेताई या देवणी तालुक्यातील एक नामवंत अशा प्रकारच्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत. आठ मार्च हा जागतिक महिला दिन ओळखला जातो आणि याच पार्श्ववर आज आपण सौ बेळ्ळेताई यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार
ताई, वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षापासून आपण सामाजिक कार्याकडे वळलात, तर त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल नेमकं?
सर. तसं माझं <clears throat> माझं लग्न एकोणीसशे ब्याऐंशी साली मी सहावीत शिकत असताना झालं आणि झाल्यानंतर मी अवघी बारा तेरा वर्षाची होते. परंतु मला लहानपणापासून माझ्या अंगामध्ये एक नेतृत्व गुण होता. तो गुण मला बसू देत नव्हता आणि मला सतत शाळेमध्ये असताना नेतृत्व करायला आवडायचं, लीडरकी करायला आवडायचं, सगळ्याच्या पुढं, अभ्यासात पुढं, हे सगळं होतं. पण परिस्थितीमुळं मी माझे आईवडील शिकवू शकले नाहीत आणि तेव्हा मुलींना पण फारसं शिकवण्याकडं कुणाचा कौल राहत नव्हता. तर मी तेरा वर्षाची, बारा तेरा वर्षाची झाली आणि माझा विवाह झाला. झाल्यानंतर इथंही तशीच जेमतेम परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी माझ्याकडं काही कामच नव्हतं. परंतु एकोणीसशे चौऱ्याऐंशीला आपल्याकडं एक आरोग्यरक्षक म्हणून योजना आली आणि एक हजार लोकसंख्येच्या मागं एक महिला असं काम करायचं, एक आरोग्यरक्षक म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये योजना आली आणि त्या योजनेमध्ये मी समाविष्ट झाले. आणि मग त्याबरोबरच आमच्या गावामध्ये खेडी विकास मंडळ नावाची एक संस्था काम करत होती, एन जी ओ होती. त्याचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धनुरे हे होते आणि त्यांच्याबरोबर आमची ओळख झाली आणि त्यांनी जी मुलं शिक्षणापासून वंचित आहेत शिकत नाहीत, मुली आपलं घरकाम सांभाळतात, मुलं बाळं सांभाळतात, अशा मुलींसाठी रात्रीचे वर्ग चालवण्यासाठीची मला त्यांनी संधी दिली आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून मी खेडी विकास मंडळमध्ये पदार्पण करून सामाजिक कार्यात आले.
खेडी विकास मंडळ जे काही आहे, ही जी काही सेवाभावी जी काही संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून आपण केलेले जे काही काम आहे त्याबद्दल काय सांगता येईल?
खेडी विकास मंडळ या संस्थेच्या माध्यमातून सुरुवातीला मी वर्ग शिक्षिका म्हणून काम केले.
हां,
मी दो चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंत वर्ग शिक्षिका म्हणून काम केले आणि मग नंतर मला माझं दोन वर्षात वर्ग खूप चांगल्या पद्धतीनं चालला, खूप माझे अनुभव पुढं आलं, माझं नेतृत्व चांगलं त्यांना वाटू लागलं आणि त्यांनी मला शहाऐंशीला दहा वर्ग तपासण्याची मला म्हणजे दहा गावामध्ये जाणं देवणी परिसरामध्ये आणि दहा गावामध्ये जाणं आणि वर्ग तपासण्याचं मला काम दिलं. आणि त्याचबरोबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला तर मला त्यांनी एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून गावामध्ये ओळख, संस्थेमध्ये मला चांगलं पद दिलं आणि दहा गावामध्ये महिलांच्या प्रश्नावर, गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या रोजगाराच्या प्रश्नावर, पाणी मिळत नसेल तर पाण्याच्या प्रश्नावर असे हे काम करण्यासाठीची मला संधी दिली आणि तेव्हापासूनच माझ्या सामाजिक कार्याला देवणी तालुक्यामध्ये सुरुवात झाली सर.
या संस्थेच्या माध्यमातून आपण अतिशय चांगल्या अशा प्रकारचं काम केलं किंवा तुमचं जे काही योगदान आहे अतिशय वाखाणण्याजोगं योगदान आहे.
हो
असं असताना देखील या संस्थेने तुम्हाला कमी का केलं, नेमकं काय त्याच्या मागचं कारण?
सर, मी तसं एकोणीसशे सत्याऐंशी पासून महिलांच्या प्रश्नावर, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी काम केलं. एकोणीसशे एक्याण्णवला आपल्या सरकारने आपल्या देशाचे पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव होते, अर्थमंत्री मनमोहन सिंग होते. एकोणीसशे एक्याण्णवला त्यांनी आपल्याकडं नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं. नवीन आर्थिक धोरणामध्ये कारगिल कंपनी काय, डंकेल प्रस्ताव शेतकऱ्यांचे प्रश्नामध्ये हे असं खूप मोठं हे होतं आणि त्याच्यामध्ये आम्ही खूप मोठं आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये डंकेल प्रस्ताव काय आहे, शेतकऱ्याच्या हिताचा काय आहे, शेतकऱ्यांना काय काय धोका देणार आहे, कारगिल कंपनी ही पिन सुई पिन टाचणी करण्यापासून तर खूप मोठे मोठे उद्योग करणार आहे आणि आपल्या देशातले सगळे उद्योग जर कंपनी करत असेल तर आपल्या हाता शेतकऱ्या शेतकऱ्याच्या मुलांच्या हाताला काम मिळणार नाही, मजूरदाराच्या हाताला काम मिळणार नाही. म्हणून आम्ही जिल्हाभर फिरलो. त्यावेळेस मी खूप मोठ्या लोकांच्या सान्निध्यात आले. मग डॉक्टर नायडोळे सर असतील आपले, रंगा राचुरे आहेत, आमचे प्रकाश रेड्डी आहेत, आमचे आदरणीय रामचंद्र बारसोळे आहेत, आमचे खेडी विकास मंडळाचे न नवीन नंतर अध्यक्ष झालेले गणपत पाटील आहेत, आमचे आत्ता आमदार आहेत आमचे गोविंद केंद्रे, मनोहर पटवर्धन, आमदार नारायण गुडसुरकर होते. आमच्या जनता दला एक डाव्या विचारसरणीमध्ये मी वाढली गेले सर.
आता डाव्या विचारसरणीतील हे जे काही मोठे मोठे जे काही नेते आहेत यांच्या आपण यांच्या आपण संपर्कात आलात, मग या नेत्यापासून नेमकं तुम्हाला काय शिकायला मिळालं नेमकं?
मेधाताई पाटकरांच्या बरोबर मी काम केलं. हो. त्या नेत्यापासून मला जे काही तळागाळातील जनतेचे जे काही प्रश्न आहेत ती प्रश्न कसे काढायचे आणि शासन दरबारी कसे मांडायचे आणि आपलं नेतृत्व करत असताना आपण ठाम कसं राहायचं. आदरणीय मेधाताई पाटकर होते आमच्या बरोबर, नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेते आमच्या, तर ह्यांच्याबरोबर मी या तालमीमध्ये वाढले आणि समाजातल्या प्रश्नाला एक चालना देण्यासाठी एक रचनात्मक आणि संघर्षात्मक काम कसं करावं हे डाव्या विचारसरणीमधून मी याच्यातून शिकले सर.
देवणी तालुक्यामध्ये आपण आंदोलनवाल्या ताई म्हणून ओळखल्या जातात, त्याबद्दल काय सांगाल?
हो, कसं होतं सर, एकोणीसशे एक्क्याण्णवला शासनानं नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं, तेव्हापासून मग त्र्याण्णवला भूकंप झाला. भूकंपामध्ये मग शेतकऱ्यांच्या लोकांच्या वेगवेगळ्या मागण्या होत्या, शासन दरबारी मोर्चे करायचे, आंदोलनं करायचे, संघटनेच्या माध्यमातून आपण हे करायचं आणि आंदोलन करत्या ताईच म्हणून माझी ओळख होती. खरं तर संघर्षात्मक जेव्हा आपण काम करतो तेव्हा लोक आंदोलन करत्या ताईच म्हणून ओळखतात आणि रचनात्मक कामामध्ये फारशी मोठी ओळख होत नाही. तर रचनात्मक काम ही एक कसं त्याला कसं म्हणता येईल, रचनात्मक काम हे एक सौम्य स्वरूपाचं असतं, पण आंदोलन हे उग्र स्वरूप आणि लोकांच्या हिताचं, लोकांच्या प्रश्नाला चालना देण्याचं काम असतं. म्हणूनच मला आंदोलनाच्या ताई म्हणून माझी पूर्वी ओळख होती सर.
आता आंदोलन करायचं म्हणलं तर फार मोठ्या प्रमाणामध्ये जमाव गोळा करावा लागतो आणि हे अतिशय अवघड आहे, तर हे तुम्ही कसं साधत होता?
हो सर. हो सर, मला हे काहीच अवघड नव्हतं. जेव्हा आपण लोकांच्या प्रश्नाला म त्यांच्या हृदयात जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या मनात काही लोकांचे प्रश्नच काय आहेत, चारा, जनावरांना चारा, वस्त्र, अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण, आरोग्य असे प्रश्न आहेत. जर लोकांच्या प्रश्नासाठी जर आपण चांगल्या पद्धतीनं काम केलो, एकच आहे की लोकांना धोका कधी द्यायचा नाही, लोकांच्याकडून कधी पाच रुपये उकळायचे नाहीत किंवा लोकांना थापा मारून आपण कधी लोकांना तुला हेव करतो तेव करतो जर आपण म्हणत नसलो. आणि लोकांचे प्रश्न कसे असतात, असतात प्रश्न, पण एक जरी प्रश्न मिटला, आपण त्यांना थापा न मारता चांगल्या पद्धतीने एक जरी प्रश्न मिटला तर लोक आपल्याला आपोआप येतात. मी एक रुपया देत नव्हते सर, कधी कुणाला प्रवासाचा पैसा दिला नाही, कधी महिलांना दिला नाही, कधीच नाही. पण माझ्या मोर्चाला, माझ्या मेळाव्याला, माझ्या आंदोलनाला पाचशे पाचशे सहा सहाशे महिला रस्त्यावर येत होत्या. आम्ही मोर्चे काढायचे, उपोषण करायचे, तर ह्याच्यामध्ये येतात सर. पण लोकांना एक, मी लोकांच्या चुलीपर्यंत पोहोचलेली बाई आहे देवणी तालुक्यामध्ये.
आता आपल्या नेतृत्वाखाली जी काही सध्या जी काही आपण जी काही सेवाभावी संस्था काढलेली आहे आणि त्या माध्यमातून जे काही काम चालू आहे, तर आपली जी काही सेवाभावी संस्था आणि त्या माध्यमातून सध्या चालू असलेलं जे काही काम आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल?
हो. कसं आहे सर, खेडी विकास मंडळामधून मी एकोणीसशे पंच्याण्णवला निघाले. निघाल्यानंतर मी एक वर्षभर मला नकोच वाटत होतं, काय जाऊ दे हे सामाजिक क्षेत्र आणि हे काय उगा आपलं आपलं घर, आपलं आपलं शेत भलं, आपण रोजी रोजगार करून खावं असंच माझ्या मनाला वाटत होतं. परंतु मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून तर एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत, एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून तर एकोणीसशे पंच्याण्णव पर्यंत जे काही मी लोकांच्या प्रश्नाबद्दल काम केले, जे काही चांगल्या चांगल्या लोकांच्या सानिध्यात आले, डॉक्टर नायडोळे सारख्या सारख्या सरांनी मला बोलावून घेतलं, कुशावर्ता तू हे काम का करतेस, तू तिथून निघालीस तर तुला संस्था काढता येते, एखादी एन जी ओ स्थापन कर. आदरणीय आमच्या नीलमताई आज विधानसभेच्या उपसभापती आहेत, त्या जरी राजकारणात असतील तरी नाही, पण ते आमच्या आदरणीय आहेत. आणि सामाजिक क्षेत्रात त्यांची एक स्त्री आधार केंद्र नावाची संस्था होती आपल्या औसा उमरगा तालुक्यामध्ये भूकंपामध्ये काम करत होते तेव्हा माझी ओळख झाली. या सगळ्या लोकांच्यामुळे आमचे प्रकाश रेड्डी होते, रामचंद्र अण्णा बारसोळे होते, या सर्व लोकांनी आणि काही एन जी ओ सेक्टरमध्ये ग्रासरूट लेवलला ही एक कार्यकर्ती चांगल्या पद्धतीनं महिलांच्या प्रश्नावर काम करू शकते असा एक मी ठसा उमटवला होता. त्या सर्व मान्यवर मंडळींनी मला ही संस्था काढण्यास भाग पाडली. म्हणून दहा दहा एकोणीसशे शहाण्णवला ग्रामीण महिला विकास संस्था देवणी ही संस्था स्थापन करून संस्थापक अध्यक्ष मी त्या संस्थाची, पण आम्ही सातच महिला या संस्थेच्या संचालिका झालो आणि हे काम सुरू केलेलं आहे सर.
आपल्या संस्थेच्या अंतर्गत नेमकं किती बचत गट चालवले जातात आणि ग्रामीण भागामध्ये बचत गट चालवणं एक अतिशय आव्हानात्मक अशा प्रकारचं काम आहे म्हणलं जातं, तर नेमकं तुमचा काय अनुभव आहे?
हो सर, जेव्हा एकोणीसशे शहाण्णवला मी संस्था स्थापन केली, पूर्वी बचत गट वगैरे आपल्याकडे काही नव्हतं, पण आपल्याकडे एकोणीसशे त्र्याण्णवला भूकंप झाला आणि बचत गटाचं लोन बांगलादेशामधून युनु युनुस मोहम्मद सरांनी आपल्याकडे पाठवलं आणि एक बचत गट एक स्थापन करायचा म्हणलं सर तर एका गावाला आम्हाला दहा वेळेस जावं लागायचं. वीस महिला एकत्र करण्यासाठी दहा वेळेस त्या गावाला पायी चलत, सर या देवणी तालुक्यातलं एकही गाव नाही मी पायी चलत फिरले असं, पायी चलत दहा दहा किलोमीटर मी पायी चलत जायचं, कधीतरी एस टीनं जायचं.
पायी चलत.
आणि आम्ही एक दोन सात आठ महिलांची टीम केली आणि आम्ही दोन तीन दोन तीन महिला एका एका गावाला जायचं. बचत गट स्थापन करायला गेले की बाया पैसे घेऊन पळून जातील, मग हे बायावर काय विश्वास आहे, येड्या बाया हिच्या संग काय करणार आहेत, असे गावातून प्रश्न यायचे. पण मी महिलांना ठणकावून सांगत होते की माझा जो काही आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास मी महिलांना देत होते, तुमच्या एकही रुपयाला धक्का लागणार नाही, आपण एक बचत गट स्थापन करू. बचत गट गावामध्ये स्थापन झाला सर तर बँकेत अडचणी यायच्या. बँकेत मॅनेजर बचत गटाचं खातं म्हणजे काय, आम्ही खातं खोलणार नाही. मग आम्ही वेगवेगळ्या एन जी ओना प्र बोलायचं, त्यांना बोलवायचं आणि बचत गटाचं खातं खोलण्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त करायचं. मग सर आम्हाला भांडायचे मॅनेजर, तुम्ही असं कसं करता. तर आम्ही जी लीड बँक असते एस बी आय बँकेची लीड बँकेच्या मॅनेजरांना मी कॉल केला. मला त्या मॅनेजरांचं खूप मला कौतुक वाटलं. कुलकर्णी सर म्हणून होते, त्यांचं नाव मला आता आठवत नाही, एकोणीसशे शहाण्णवला. तर त्यांनी आमच्या इथल्या बेलोकर मॅनेजर म्हणून होते, त्यांना म्हणाले की अहो कोंबडी आधी का अंडा आधी, कोंबडी खरेदी केली तरच तुम्ही हे अंड देणार आहे का नाही तुम्हाला कळल, तर तुम्ही आधी बचत गट तुम्ही चालवा, हे खातं त्याचं खोला, चालणार आहे का नाही ते पुढे ती संस्था बघल, त्या कोण मॅडम आहेत ते बघतील, तुम्हाला काय देणं घेणं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर अशा प्रवृत्तीचे पण काही लोक होते आणि अशा लोकांमुळेच आम्हाला बचत गटाची जी एक संकल्पना मला रुजवायची होती ती देवणी, उदगीर, शिरूर अनंतपाळ, निलंगा या सर्व तालुक्यामध्ये कमीत कमी पाच ते साडेपाच हजार आम्ही बचत गट स्थापन केली.
सध्या किती बचत गट कार्यरत आहेत?
सध्या सर आता तर त्यांनी देवणी तालुक्यात साडेपाच हजार बचत गट होतील, पण आता उमेद नावाची एक शासनाची स्कीम आलेली आहे दोन हजार बारा पासून, ती सर्वच गट आम्ही आता त्या उमेद योजनेमध्ये घातलेले आहेत. गावोगाव सी आर पी आहेत, बँक सखी आहेत, आरोग्य सखी आहेत, बऱ्याच सख्या या बचत गटाच्या माध्यमातून झाल्या. आणि मला एक आनंदानं आणि गर्वानं सांगा वाटतं की ज्या महिलासाठी बहाणा बचत का बदलाव बहिणो का, बचतीचा माझा एक बहाणा होता, पण महिलांच्या मध्ये बदल घडवून आणायचा होता. महिलांनी घराच्या बाहेर यावं, बँक काय बघावं, पंचायत समिती काय बघावं, जिल्हा परिषद काय आहे बघावं, आणि महिलांनी थोडासा जी अर्थव्यवस्था कुटुंबातली आहे ती पूर्णपणे, पुरुषाला माझा विरोध नाही, आपण दोघं मिळूनच असलं तर संसार होणार आहे, परंतु पुरुषांकडे जी अर्थव्यवस्था आहे ती महिलांचं बी अर्थव्यवस्थेमध्ये थोडंसं स्थान व्हावं, निर्णय प्रक्रियेत सहभाग व्हावा, हा हेतू माझा होता आणि तो हेतू आत्ता माझा साध्य झालेला आहे. बऱ्याच महिला ज्या आहेत ती मी आम्ही आमच्या ग्रामीण महिला विकास संस्थेच्या माध्यमातून केलेल्या बचत गटाच्या महिला आहेत, त्या सी आर पी आहेत, आशा आहेत, अंगणवाडी कार्यकर्ती आहेत, आरोग्य सखी आहेत, बँक सखी आहेत, ह्या सगळ्या ज्या सख्या माझ्या आहेत ती ह्या जुन्या बचत गटातल्या महिलांनी पुढे येऊन आपल्या सुनावाला केल्यात, कुणी मुलीवाला केल्यात, कुणी स्वतः झाल्यात आणि खरं माझं ध्येय आता साध्य झालेलं आहे,
म्हणजे आर्थिकदृष्ट्या या सक्षम झालेल्या आहेत.
झाल्यात सर. पण आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम झाल्या आणि बचत गटाकडून आम्ही थोडंसं बाजूला झालो आणि कुठल्या महिलांच्या प्र आता कुठला विषय आपल्याला घेऊन संस्थेच्या माध्यमातून काम करावं लागेल, तर आम्ही दोन हजार दहा पासून, म्हणजे तसं तर बारा पासूनच चांगलं याला रूप आलं, दोन हजार दहा पासून महिलावरील हिंसा कमी करणं आणि ती कशी हिंसा कुठल्या कुठल्या प्रकारची आहे याचा अभ्यास करायला आम्हाला पाच वर्षे गेले सर. वेगवेगळ्या संस्थेमध्ये जाणं, शिकणं, त्यांच्याकडून प्रशिक्षण घेणं, वेगवेगळ्या आम्ही कचभुजला गेलो, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं आणि तिथला अनुभव आणून मी खऱ्या अर्थानं मी दोन हजार एकोणीस पासून, अठरा पासूनच, दोन हजार अठरा पासून महिलावरील हिंसा कमी करणं, स्त्री पुरुष समानता आणणं, बालविवाह कमी करणं, पूर्णच्या पूर्ण बंद करू शकत नाही पण कमी करू शकते, बालविवाह कमी करणं आणि स्त्री पुरुष भेदभाव आहे तो कमी करणं, हुंड्याचं प्रमाण कमी करणं आणि जे काही लैंगिक समानता आहे त्याला काय म्हणता येईल, लिंग आधारित लिंग आधारित भेदभाव ही कमी करण्यासाठी मी काम चालू केलं.
बरोबर.
आणि आत्ता आम्ही देवणी तालुक्यामध्ये वीस गावामध्ये, मला म्हणता येणार नाही मी तालुक्यात पूर्ण काम करते, पण वीस गावामध्ये आम्ही युरोपियन युनियन, स्विशेड पुणे आणि ग्रामीण महिला विकास संस्था यांच्या माध्यमातून तेरा ते एकोणीस वयोगटातील मुली, तेरा ते एकोणपन्नास वयोगटातील महिला, आठ न चोवीस अठरा ते चोवीस वयोगटातील युवक आणि अठरा ते पंचावन्न वयोगटावरील पुरुष, अशा पुरुषांच्या बरोबर आम्ही काम करतो. बालविवाह थांबवायचा असेल, महिलावरील हिंसा कमी करायची असेल तर आपल्याला पुरुषांना पण हिंसा काय असते हे समजावून सांगलं पाहिजे, कायदा काय आहे हे समजावून सांगितलं पाहिजे, युवकांना कायदा काय आहे हे समजावून सांगितलं पाहिजे.
बरोबर.
म्हणून आम्ही या गटाबरोबर आम्ही आता काम सुरू केलंय.
तर बऱ्याच आमच्याबरोबर याच्या माध्यमातून एक दोन हजार युवक आमच्याबरोबर जोडले गेलेले, पुरुष जोडले, दोन हजाराच्या वरून पुरुष जोडले गेलेले आहेत. महिलाची तर संख्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याबरोबर जोडली गेलेली आहे. आणि विशेष करून म्हणजे शाळा कॉलेजेसमध्ये आम्ही हे मुलींना शिक्षण देत आहोत की ज्या काही भूलतापाला बळी पडतात मुली, किंवा आज तेरा ते स सतरा सोळा वयोगटातल्या मुलींचं खूप हनन होतंय, खूप त्यांच्यावरती चारित्र्यहीन काही गोष्टी केल्या जातात, मुलींना फूस लावून पळवून नेलं जातंय. तर या मुलींनी धैर्यशील कसं असावं, या भूलतापाला बळी न पडता कसं काम करावं, शिक्षण घेणं हे किती महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी त्यांच्या आईवडिलाकडं, त्यांनी त्यांच्या स्वतःनं सांग त्यांना कळावं की बाबा माझं वय अठरा वर्षे झाल्याशिवाय मी माझं लग्न करणार नाही, मी माझ्या स्वतःच्या पायावर उभा टाकीन, मी चांगलं शिक्षण घेईन आणि मी मगच लग्न करीन, असं मुलींना पण वाटलं पाहिजे. तर म्हणून मुलींच्यामध्ये जागृती करण्याचं काम शाळा असेल, कॉलेजेस असेल, गावामध्ये असेल, हे आम्ही काम सुरू केलेलं आहे. आणि याला <clears throat> खूप चांगला मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला प्रतिसाद सुद्धा मिळतोय. शाळा कॉलेजेसमध्ये सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षक वृंद आम्हाला मदत करतात आणि म्हणतात की हे खूप काम करणं गरजेचं आहे, आमचं एक तुम्ही ओझं कमी करतात, मुलींनाही शिक्षण देणं, आई वडिलाकडे वेळ नाही आहे सर, म्हणून हे मुलींना शिक्षण देतात, ते खूप चांगल्या पद्धतीनं आहे असं म्हणतात सर.
बरोबर बरोबर बरोबर. ते सामाजिक क्षेत्रामध्ये तरी आपलं काम भरीव आहे, त्याबद्दल काय म्हणजे दुमतच नाही, परंतु त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये पण आपण काम केलं आहे.
हो
तर सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये एक महिला म्हणून काम करताना तुम्हाला नेमकं काय अडचणी येतात?
सर, तसं माझा दोन हजार सातचा <clears throat> दोन हजार साली मी देवणी ग्रामपंचायतला ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी निवडून आले. पाच वर्षे खूप चांगल्या पद्धतीनं आम्ही सरपंचाला साथ देऊन गावाच्या विकासासाठी आम्ही काम केलं. दोन हजार सात ते बारा या काळामध्ये मी देवणी गटामध्ये ओबीसी गटातून जिल्हा परिषदेला निवडून आले. आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब असतील, माझे आमच्या गावातले प्रेरणास्थान आदरणीय मानकरी सावकार आहेत, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब आहेत, विलासरावजी देशमुख साहेब आहेत, या सर्वांच्या कृपेनं मला दोन हजार सातला मी जिल्हा परिषदेला निवडून आले. तेव्हा मला महिला बालकल्याण खात्याच्या सभापती, ज्या महिलांसाठी काम करत होते त्याच विभागाचं मला सभापती पद मिळालं. आणि खूप चांगल्या पद्धतीनं मी मी म्हणते सर, मला कोणी काही म्हणो, पण चांगल्या पद्धतीनं मला लातूर जिल्ह्यामध्ये सभापती म्हणून महिलांच्या प्रश्नासाठी मला काम करता आलं. राजकारण केलं तर खूप छान आहे, राजकारणामध्ये दम आहे, राजकारणामध्ये ताकद आहे, राजकारणामध्ये अधिकारी बोलवल्या जागी फाईल घेऊन येतात, हे राजकारण खूप चांगलं आहे.
म्हणजे महिलांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे.
पण आलं पाहिजे तर आलं पाहिजे तर आम्ही महिला राजसत्ता आंदोलनाच्या माध्यमातून दोन हजारमध्ये महिला राजसत्ता आंदोलन हे महाराष्ट्रभर होतं. मी महाराष्ट्राच्या नेत्या होते या महिला राजसत्ता आंदोलनाच्या. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळालं. एकोणीसशे त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली आणि महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळालं. महिला सरपंच झाल्या, ग्रामपंचायत सदस्य झाल्या, पंचायत समिती सदस्य झाल्या, जिल्हा अध्यक्ष झाल्या, परंतु झेंड्याची दोरी ही पुरुषांच्याच हातामध्ये होती. आणि दोन हजार तीनला महाराष्ट्र राज्य महिला आयोग, महिला राजसत्ता आंदोलन आणि यांच्या संयुक्त विद्यमान माडा असा एक मुंबईला आमचा कार्यक्रम होता. आणि त्याच्या समारोपाच्या कार्यक्रमाला आमचे आदरणीय आमच्या महाराष्ट्राचं भूषण, आमच्या लातूर जिल्ह्याचं भूषण आदरणीय मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब हे मुख्यमंत्री होते आणि समारोपाच्या कार्यक्रमाला आले आणि मला आमच्या आंदोलनानं सांगितलं की तुमच्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत, तुम्हीच बोला. आणि मी साहेबाच्या समोर भाषण केले केले आणि आमच्या व्यथा मांडल्या. ग्रामपंचायतला, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला निवडून आलेल्या महिलांच्या निवडून आल्या तरी झेंड्याची पाळण्याची दोरी तर आमच्या हातात आहे, परंतु झेंड्याची दोरी आमच्या हातात कधी येणार आहे? तर साहेबांनी नंतर भाषण करायला उठले आणि म्हणले मी आता भाषण करायची गरजच नाही. आमच्या लातूर जिल्ह्याच्या ताईंनी खूप छान भाषण केलं, बेळ्ळे मॅडमनी. तर तसं मला खूप मला अभिमान वाटला की साहेब खूप मोठ्या मनाचे होते. आणि आम्ही घरी येतो, सव्वीस जानेवारी होती सर पुढं, आम्ही मुंबईहून घरी दोन तीन दिवसाचा कार्यक्रम करून परतत तर जी आर आले की महिला सरपंचाच्याच हस्ते झेंडावंदन व्हावं, महिला मुख्याध्यापिकेच्याच हस्ते झेंडावंदन व्हावं, जी आर आला. म्हणून मला हा हो मलाच, आता मला नाही आमच्या आंदोलनाला याचं श्रेय.
म्हणजे याचं श्रेय तुम्हालाच म्हणावं लागेल, याचं श्रेय तुम्हालाच म्हणावं लागेल.
आणि मला एवढा आनंद वाटला सर, राजकारणात किती ताकद आहे, म्हणून राजकारणाकडे मी वळले. आणि दोन हजार सात ते बारा या काळामध्ये साहेब मुख्यमंत्री होते, आदरणीय दिलीपराव साहेब होते मदतीला, आदरणीय निलंगेकर साहेब होते. खूप चांगल्या पद्धतीने आमचा कार्यकाल गेला आणि खूप छान काम करता आलं मला.
ताई, देवणी तालुका ही आपली कर्मभूमी आहे आणि आपण सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय सक्रिय आहात.
हो सर.
तर नेमकं देवणी तालुक्यातील समस्या काय आहेत, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
सर तसं मी जसं चौऱ्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून मी कामाला सुरुवात केली. माझा देवणी तालुका, माझ्या देवणीतील व्यापारी मंडळ असतील, सर्व समाज सामाजिक क्षेत्रातले लोक असतील, राजकीय क्षेत्रातले लोक असतील, सर्वच पक्षाचे लोक असतील, मला खूप सर्वांनी मला मदत केलेली आहे. माझ्या माता भगिनीनं तर केलेलीच आहे, पण सर्वांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी, महिलांनी मला मदत केलेली आहे. आमचा तालुका तसा खूप चांगला आहे, परंतु आमचा तालुका आधी हेर मतदारसंघात होता आणि मग नंतर आम्ही हेर मतदारसंघ गेला आणि निलंगा मतदारसंघामध्ये आला. आम्हाला खंतच एवढी वाटते की आता आमचे आमदार आहेत संभाजीभैया पाटील, परंतु आमच्या देवणीमध्ये कुणी आमदार होत नाही, काही होत नाही. आणि आमचा तालुका असा कसा आहे, जिल्ह्यापासून एक शंभर किलोमीटर अंतरावरचा आहे, कर्नाटक बॉर्डरवरचा हा तालुका आहे. आणि या तालुक्याकडं शासनाचंही दुर्लक्ष राहतंय. ते जिल्ह्याला म्हणतात म्हण की काय देवणीला जायचेत का काम करायला, असं काही मोठे अधिकारी छोट्या अधिकाऱ्यांना. तर देवणी तालुका हा खूप चांगला आहे, खूप मंडळी चांगली आहेत, परंतु भौगोलिक क्षेत्र बघता पाण्याचं प्रमाण आमच्या भागामध्ये कमी आहे. शेतीचं प्रमाण असून पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं उत्पादन क्षमता नाही. आमचा जिल्ह्याच्या जवळ नसल्यामुळं आमच्या भागातले जे काही तरुण आहेत, शिक्षणाच्या संधी जिल्ह्यालाच आहेत, इथून जाणं सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातल्या मुलींना किंवा मुलांना शिक्षण जास्त घेण्यासाठी तिथं जावं लागतं, तो खर्च परवडणासा होतो आणि त्याच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी खूप कमी आहेत. कुठलं कारखाना नाही, कुठलं जिल्ह्याच्या भोवताली कुठलं काही नाही. तर तसा आमचा तालुका खूप छान आहे, पण या सुविधाचा अभाव आमच्या तालुक्यामध्ये आहे असं मला वाटतं.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती बेळ्ळेताई नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून महिलांना काय आव्हान करतील?
आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आजच्या मुलाखतीमधून महिलांना मी हीच आव्हान करीन की स्त्री पुरुष समानता कशी येईल, आपलं कुटुंब कसं राहील, आपल्या मुला मुलींना शिक्षण देऊन पुढं कसं आणता येईल. माझ्या मुलीचा मी बालविवाह करणार नाही, माझ्या मुलीला स्वतःच्या पायावरती उभं करून तिला शिक्षण देऊन तिच्या मदतीला मी राहीन, महिलांनी म्हणावं. आणि आणि पुरुषांनी पण जे काही व्यसनाधीनतेकडं पुरुष खूप मोठ्या प्रमाणामध्ये वळले आहेत, माझा त्यांना विरोध नाही, पण व्यसनाधीनता कमी करून आपलं कुटुंब सुखी कुटुंब आणि हिंसामुक्त कुटुंब आणि बालविवाहमुक्त कुटुंब कसं करता येईल हे माझ्या माता भगिनींनी करावं, एवढीच मी आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांना सांगू इच्छिते.
धन्यवाद धन्यवाद तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि जागतिक महिला दिनाच्या आपणास खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.